आजचं आपलं दुसरं लेक्चर आहे. तयार आहेत का सर्वजण? चला तर मग बघूया. आज आपण बघणार आहे पर्सनल प्रोनाऊन्स. काय बघणार आहे?
Personal pronouns.
personal Pronouns म्हणजे जे सब्जेक्ट्स आहेत की नाही, ते सर्व सब्जेक्ट्स आपण बघणार. सब्जेक्ट म्हणजे आय, आपण कालच्या लेक्चरला बघितला बघा, केस बघितला, त्यामध्ये I, you, we, he, she, it, they आपण बघितलं, बरोबर आहे. आता आपण काय करूया, परत तेच बघूया. ओके, यामध्ये जे सब्जेक्ट्स आहेत आपले सब्जेक्ट्स, ओके, यामध्ये पहिला आहे आपला I. I I हा कोणता व्यक्ती आहे?
प्रथम
First person singular, first person singular.
person. Singular.
याला मराठीमध्ये काय म्हणायचं?
प्रथम पुरुषी.
प्रथम पुरुषी एक वचनी, प्रथम पुरुषी एक वचनी.
एकवचनी.
पानं बंद करा, वाजवायचे, इकडे लक्ष द्या बोर्डाकडे. दुसरा आहे करता आपल्याकडे, आपण वी घेऊयात. वी, वी म्हणजे काय? आम्ही.
आम्ही.
ओके, we आहे first person plural. Okay, हा आहे प्रथम पुरुषी अनेक वचनी, प्रथम पुरुषी अनेक वचनी.
अनेकवचनी.
पुढे आहे यू. यू म्हणजे तुम्ही.
तुम्ही.
यू हा second person
Person.
singular, singular आणि प्लुरल दोन्ही पण आहे.
Plural.
ओके, यामध्ये द्वितीय पुरुषी, बरोबर आहे. द्वितीय पुरुषी, द्वितीय पुरुषी एकवचनी आणि अनेक वचनी, एकवचनी आणि अनेक वचनी.
अनेकवचनी. अनेकवचनी.
ओके, चला पुढे आहे आपला कर्ता आहे आपल्याकडे ही. ही म्हणजे तो, बरोबर आहे. हा तो, हा third person singular आहे. थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे तृतीय पुरुषी एकवचनी, तृतीय पुरुषी एकवचनी.
एकवचनी.
ओके, पुढे आपला कर्ता आहे शी. शी म्हणजे ती, बरोबर आहे.
T.
हा सुद्धा काय आहे?
Third singular.
third person Singular म्हणजे तृतीय पुरुषी एक वचनी आहे, बरोबर आहे. पुन्हा it. It म्हणजे तो, ती, ते. इट हा सुद्धा काय आहे?
Third person singular.
third person Singular म्हणजे तृतीय पुरुषी एक वचनी, बरोबर आहे. पुन्हा आपल्या पुढे कर्ता आहे दे.
They.
दे म्हणजे ते, त्या, ती, बरोबर आहे. काय म्हणायचं? ते, त्या, ती, बरोबर आहे. तर दे हा सुद्धा काय आहे?
Third plural.
Third person plural, sorry, they हा काय आहे? थर्ड पर्सन प्लुरल आपला, म्हणजे थर्ड पर्सन प्लुरल. इकडे लक्ष द्या बोर्डावर, थर्ड पर्सन Plural.
Plural.
दे हा थर्ड पर्सन प्लुरल म्हणजे तृतीय पुरुषी अनेक वचनी आहे. काय आहे?
तृतीय पुरुषी अनेकवचनी.
तृतीय पुरुषी अनेक वचनी, तृतीय पुरुषी अनेक वचनी, बरोबर आहे. समजायलंय?
हो.
चला बोर्डाकडे बघा. आय म्हणजे मी. ओके, जेव्हा तुम्हाला तुमच्याबद्दल काही सांगायचं असते तेव्हा आय वापरायचं तुम्हाला. आय म्हणजे मी, बरोबर आहे. वी म्हणजे आम्ही, वी म्हणजे आम्ही.
आम्ही.
यू म्हणजे तू किंवा तुम्ही.
तुम्ही.
ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे तो, त्या, ती म्हणता येईल.
ती. ते.
आणि दे म्हणजे ते, त्या, ती, बरोबर आहे.
ते. ती.
तर आय हा फर्स्ट पर्सन आहे, फर्स्ट पर्सन सिंग्युलर, तर प्रथम पुरुषी एक वचनी, बरोबर आहे. मग आता मी काय म्हणतोय? First person, second person, third person आहे. तर ओळखायचं कसं हा फर्स्ट पर्सन आहे, हा सेकंड पर्सन आहे, थर्ड पर्सन आहे, बरोबर आहे. तर जो बोलणारा व्यक्ती असतोय, जो बोलणारा व्यक्ती असतोय, जो पहिल्यांदा बोलतोय, जो बोलणारा व्यक्ती आहे तो आहे फर्स्ट पर्सन, तो पहिला व्यक्ती. जो बोलणारा आहे तो पहिला व्यक्ती. आणि सेकंड पर्सन, सेकंड पर्सन म्हणजे ओके, सेकंड पर्सन म्हणजे जो व्यक्ती ऐकतोय, पहिला बोलतोय आणि जो व्यक्ती ऐकतोय तो आहे सेकंड पर्सन, म्हणजे द्वितीय व्यक्ती, बरोबर आहे. आणि थर्ड पर्सन म्हणजे काय? जे दोन व्यक्ती, आता मी आणि तुम्ही, आपण दोघे जण तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलतोय, आपण दोघे जण तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलतोय, तेव्हा त्याला म्हणायचं थर्ड पर्सन.
तिसऱ्या
ओके, आता यामध्ये मी एक वाक्य म्हणतो, आनंद सर संध्याकाळी येतील, आनंद सर संध्याकाळी येतील. आता मी बोललोय, बरोबर, पहिल्यांदा मी बोललोय म्हणजे मी फर्स्ट पर्सन. ऐकलंय कोण? तुम्ही, म्हणजे तुम्ही कोण आहे?
Second person.
Second person. मी कुणाबद्दल बोललोय?
Another.
आनंद सराबद्दल बोललोय, तर आनंद सर हे कोण आहे? Third person. Okay, बोलणारा मी एकटाच होतो म्हणून मी फर्स्ट पर्सन एक वचन, बरोबर आहे? तुम्ही ऐकणारे अनेक जण आहेत, अनेक जण आहेत की नाही?
अनेक.
म्हणजे तुम्ही सेकंड पर्सन प्लुरल आहेत, द्वितीय पुरुषी एक अनेक वचन आहेत तुम्ही.
हो.
मी कुणाबद्दल बोललोय? आनंद सराबद्दल. आनंद सर थर्ड पर्सन एक वचन, थर्ड पर्सन सिंग्युलर आहे. समजायला? ओके, बघा आता आय समजला तुम्हाला? आता वी, वी म्हणजे आम्ही. आम्ही हा वी सुद्धा हा फर्स्ट पर्सन आहे पण प्लुरल आहे, अनेक वचनी. आता तुम्ही बोलायचे सर्वजण. ओके, सर आम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे. बोला, वाक्य बोला.
सर, मला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे.
आम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे. बोला परत एकदा.
आम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे.
ओके, तुम्ही बोललात म्हणजे तुम्ही कोण आहेत आता? First person. पण तुम्ही एक जण आहेत का?
अनेक.
अनेक जण आहेत तुम्ही, बरोबर आहे? म्हणजे तुम्ही आता वी वापरायला पाहिजे. तुम्ही काय वापरायला पाहिजे? वी. म्हणजे तुम्ही फर्स्ट पर्सन प्लुरल झालात. ओके, इथं ऐकलंय कोण आता? मी. मी ऐकलोय, बरोबर आहे? म्हणजे मी कोण आहे? सेकंड पर्सन सिंग्युलर, मी दुसरा व्यक्ती एक वचन आहे, बरोबर आहे? ओके, समजतंय? समजायला तुम्हाला? वी झाला. यू, यू हा एकटा असतो. ओके, मी याला म्हणतो एक एक पण असतो यू आणि अनेक पण असतो. तू अभ्यास करत जा. आता मी याला म्हणतो तू अभ्यास करत जा. चला, हा एक मी एकट्याला सांगितलं म्हणजे हा सेकंड पर्सन एक वचन आहे. आणि तुम्ही अभ्यास करत चला, मी तुम्हाला सर्वांना उद्देशून बोललो. आता तुम्ही सेकंड पर्सन प्लुरल आहे. समजलंय? क्लिअर आहे? आता ही थर्ड पर्सन, आपण जसं आनंद सराबद्दल बोललो, ओके, तो आनंद सर काय करतील, संध्याकाळी येतील असं म्हटलो मी, बरोबर आहे? तर ही त्याच्याबद्दल बोललो म्हणजे तो कोण झाला? थर्ड पर्सन सिंग्युलर, एकटाच आहे ना तो. क्लिअर आहे? समजलंय? आता शी, शी म्हणजे ती. जेव्हा तुम्हाला मुलीबद्दल बोलायचंय, ओके, तेव्हा काय करायचं? ह्या शीचा वापर करायचा. इट कधी वापरायचं? वस्तू, प्राणी, एखादे ठिकाण वगैरे. ओके, वस्तू, प्राणी, तेव्हा काय करायचं? लहान बाळासाठी वगैरे इट वापरायचं. क्लिअर आहे? आणि पुन्हा दे, दे म्हणजे ते, त्या, ती. दे हा अनेक वचन आहे. ओके, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आनंद सरासोबत आणखी एक सर आले तर ते दोघे क्लासला येतील. ओके, असं म्हटलं मी, ते दोघे क्लासला येतील. तर मी बोललो पहिल्यांदा, मी फर्स्ट पर्सन, तुम्ही सेकंड पर्सन. मी कुणाबद्दल बोललोय? त्यांच्याबद्दल. त्यांच्यासोबत अनेक जण आहेत म्हणजे ते दोघे झाले, अनेक वचन आहेत, बरोबर? ते थर्ड पर्सन अनेक वचन आहेत. समजायले? समजले सर्वांना?
हो.
सब्जेक्ट कळाले? फर्स्ट पर्सन कोण आहे, सेकंड पर्सन कोण आहे, थर्ड पर्सन कोण आहे, तो एक वचन आहे की अनेक वचन आहे, सर्वांना क्लिअर झालंय? ओके, चला आपण काय करूयात, दुसरं लेक्चर जे आता पुढे पुढच्या लेक्चरमध्ये शिकूयात. ओके, चला.